गप्पा आजचा टॉपिक. आणि मस्त असा आपण फक्कड चहा बनवतोय. तर परफेक्ट चहा बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचंय, जर 2 कप आपल्याला चहा बनवायचा असेल तर आपल्याला 1 कप पाणी घालायचंय. आणि सगळ्यात पहिलं यामध्ये आलं ठेचून घालायचंय. मस्त आलं ठेचून घेतलं ना की त्याचा रस उतरतो. तर आता पाण्यामध्ये आपण आलं घालून घेऊया. आलं आपलं छान उकळून झालं की मग त्यामध्ये 1 चमचा आपल्याला पावडर घालायची. तर माझा मोठा चमचा आहे म्हणून मी 1 चमचा घेणार. जर तुमचा छोटा चमचा असेल तर तुम्ही 2 चमचे घ्यायचे. म्हणजे एकदम कडक आणि परफेक्ट आल्याचा चहा बनतो. तर आता आपलं आल्याचं उकळून झालंय. आता यामध्ये आपण चहा पावडर घालूया. आणि चहा पावडर सुद्धा आपल्याला थोड्या वेळ उकळू द्यायची. आता मला गोड आवडत नाही तर मी 1 कपाला 1 कपच साखर घालणार आहे. तर आपल्याला 2 कप चहा ठेवायचा आहे म्हणून मी यामध्ये 2 चमचे चहा साखर घालणार आहे. कारण जास्त गोड करायचं असेल किंवा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता. तर आता मी 2 चमचे यामध्ये साखर घालते आणि आता याला मस्त उकळून घ्यायचं आहे. तर आपण चहा पण करणार आहोत, गप्पाही मारणार आहोत. तोपर्यंत कप घेऊया, तयारी करूया. चहाला उकळी आली मस्त. तर आता आपली कपही सज्ज झाले. जरा चांगली उकळी आल्याच्या नंतरच दूध घालायचं, म्हणजे चहा आपला एकदम स्पेशल बनतो.
ऋषभ कुमार हाय. तर आता आपला फक्कड आपला चहा बनतोय आणि चहा करता करता आपण गप्पाही मारणार आहोत. तर लाईक करायचे सगळ्यांनी आणि जे नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करायचे. तर मस्त चहाला उकळी आली आहे. 1 कप मी पाणी घातले, त्यामध्ये आपण 1 कप दूध वापरूया आणि आता याला चांगलं उकळून घेऊया. तर असं चहाच्या टायमिंगला कोणाकोणाला चहा आवडतो मला कमेंट करायची आहे आणि लाईक करायची आहे सगळ्यांनी. माझा तर दिवस चहानी सुरू होतो आणि संध्याकाळी चहानीच होते. 2 चहाचे कप दिवसभरातून पिल्याशिवाय दिवस चांगला जात नाही. म्हणजे एक टॉनिक आहे चहा, म्हणजे माझं टॉनिक. काम करण्याची जी एनर्जी येते ना ती या चहामधूनच येते, नाहीतर नुसतं असं मरगळल्यासारखं वाटतं. आपला चहा असा छान उकळी आलाय, तर अजून आपण त्याला मस्त उकळी येऊ देऊ, म्हणजे चहाची टेस्टही खूप छान होते. आणि असं उकळी आला ना की त्याला असा गाळणीने थोडासा खालीवर करून घ्यायचा, जसे टपरीवर चहा बनवतात ना अगदी त्याप्रमाणे. आणि मस्त चहाचा सुगंधही सुटलाय, छान त्याच्यामध्ये आल्याचा रसही उतरलाय आणि आता आपला चहा पिण्यासाठी तयार झालाय. आता आपण हा कपामध्ये गाळून घेऊया. तर असा मस्त आपला 2 कप चहा रेडी झालेला आहे.
तर 2 कप चहा कुणासाठी आहे? 1 कप माझ्यासाठी आणि 1 कप मिस्टरांसाठी. तर आपण आता चहा पिता पिता गप्पा मारूया. भरपूर जण लाईव्ह आलेत, पण प्लीज सगळ्यांनी लाईक करायचंय. जे नवीन आलेत त्यांनी सबस्क्राईब करायचंय आणि सगळ्यांनी चहा प्यायला यायचंय. मस्त फक्कड असा आल्याचा चहा बनलेला आहे, तर सगळ्यांनी चहा प्यायला यायचंय. आणि चहा पिताना असं छान खिडकी आणि मस्त हवा घेत निसर्गाचं सानिध्यात चहा प्यायचंय आपल्याला. किती सुंदर आकाश आले, पाहू शकता. खूप सुंदर असं घरी यायचं चहा प्यायला. सुंदर असं नारळाची झाड आहे बाजूला, आंब्याचं झाड आहे आणि खूप सुंदर असं आकाश भरून आलं एकदम आणि खूपच दिसायलाही ते छान वाटतंय. प्लीज सगळ्यांनी लाईक करायचंय. शिंदे शहाजी, तर तुमचा चहा झालाय का? आता मी तर चहा घेते आणि खरंच खूप छान झालाय. तर तुम्ही चहा घ्या. खिडकीत बसून चहा पिण्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर मी फोन थोडासा ट्रायपॉडला लावते, म्हणजे मला तुमच्याशी बोलता येईल आणि चहाची मज्जा घेता येईल. ही संध्याकाळचे आता 5:30 वाजून गेलेत. खरं तर बाहेर जायचं एका प्रोग्रामसाठी. लहान मुलांचा जो किल्ले आणि रांगोळी स्पर्धा झाली होती, त्यामध्ये आमचा नंबर आलेला आहे आणि आज त्याचं प्राईज मिळणार आहे आम्हाला. तर ते प्राईज घ्यायला आम्ही जाणार आहे. तर सगळे किलबिल असणार आहे आमच्यासोबत. मुलांनाही किल्ल्यामध्ये बक्षीस मिळणार आहे आणि आम्हालाही रांगोळीचं बक्षीस मिळणार आहे.
प्लीज लाईक करायचंय सगळ्यांनी. Like done. माझ्यापर्यंत ओके. आत्ताशी एक लाईक आलाय. Thank you Mukundraj, खरंच खूप thanks. एवढे लाईव्ह येऊन गेले पण लाईक केलं नव्हतं. तुम्ही लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह येऊन सुद्धा लाईक करत नाही, एवढे कंजूस माणसं असतात. लाईक करायला काय प्रॉब्लेम आहे तेच कळत नाही. त्याला एक्स्ट्रा नेट जातं की काय तेही समजत नाही. तुमच्या लाईकनी, कमेंटनी एक सपोर्ट मिळतो, बाकी काही नसतं. समोरच्याला तेवढं चांगलं वाटतं. तर लाईव्ह आले तर नक्की लाईक करत जा. कोणाच्याही लाईव्ह असू द्या किंवा कोणाचाही व्हिडिओ असू द्या, एक लाईक केला तर समोरच्याला एक प्रोत्साहन मिळतं. दुसऱ्यांचं भलं झालेलं आवडत नाही काहींना. हो, बऱ्याच जणांना आवडत नाही. पण जर आपल्यामुळे जर कोणाचं भलं होत असेल तर खरंच नक्कीच करा. आणि त्यासाठी आपल्याला पैसे खर्च करावे नाही लागत भलं करण्यासाठी. तर आता टाइम झालेला आहे ॲक्च्युली. आम्हाला 5:30चं निमंत्रण आहे, तर 6 वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं आहे आम्हाला. त्यामुळे आपण आजचा लाईव्ह इथेच संपूया. तर आजचा लाईव्ह आपण इथंच संपूया. धन्यवाद आणि बाय बाय.